नमस्कार असिकहो कसे आहात तुम्ही सगळे कवितांच्या माहेरघरमध्ये मी नंदा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आज मी तुमच्यासमोर स वर्षा सावंत यांची एक अप्रतिम अशी कविता घेऊन आली आहे कवितेचं नाव आहे फोटोग्राफर म्हणजे चला तर मग आपण सुरुवात करूया फोटोग्राफर म्हणजे कवीचंच दुसरं रूप असतं त्यालाही जुळवावं लागतं भावनांशी नातं फोटोग्राफर म्हणजे कवीचंच दुसरं रूप असतं त्यालाही जुळवावं लागतं भावनांची नातं कवी कल्पनेनेच येतो जग पाहून फोटोग्राफरला चित्र टिपावं लागतं प्रत्यक्षात जाऊन कवी कल्पनेनेच येतो जग पाहून फोटोग्राफरला मात्र चित्र टिपावं लागतं प्रत्यक्षात जाऊन कवी कल्पनेनेच दाखवतो वास्तवतेचं दर्शन फोटोग्राफरला मात्र करावी लागते वन वन कवी कल्पनेनेच दाखवतो वास्तवतेचं दर्शन फोटोग्राफरला मात्र करावी लागते वन वन कवी देतो लेखनीला धार वेळप्रसंगी करतो शब्दांचे प्रहार कवी देतो लेखनीला धार वेळप्रसंगी करतो शब्दांचे प्रहार फोटोग्राफरला मात्र राहावं लागतं संयमी आणि समजूतदार फोटोग्राफरला मात्र राहावं लागतं संयमी आणि समजूतदार कवी हळवा होऊन लिहित राहतो फोटोग्राफर भूतकाळातल्या आठवणी ताज्या ठेवतो कवी हळवा होऊन लिहित राहतो फोटोग्राफर भूतकाळातल्या आठवणी ताज्या ठेवतो दोघेही घडवतात नवनवीन आविष्कार असले जरी भिन्न तरी असतात भावनांशी जोडलेले कलाकार दोघेही घडवतात नवनवीन आविष्कार असले जरी भिन्न तरी भावनांशी जोडलेले कलाकार एकाची लेखणी म्हणजे आयुष्य होऊन जातं एकाचं कॅमेरा म्हणजे सर्वस्व असतं एकाची लेखणी म्हणजे आयुष्य होऊन जातं एकाचं कॅमेरा म्हणजे सर्वस्व असतं कविता कशी वाटली मला नक्की कळवा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका